बेलपालीचा रस्ता दुसरा शॉर्टकट. इथं काहीतरी निघतं म्हणता, बघू काय काय खेळायचं.
अरे, काय माहिती.
इथं पॅडवाल्यात बघू शकता, गाणे वाजू राहिले. ते इकडे गणपती आहे, मिरवणुकीतून निघणार आहे. गाईस, बेलपाली गणपती.
ये तो शुरू होने से पहले ही खत्म हो गया.
पाताळेश्वर कडून जाणार रोड, म्हणजे पाताळेश्वरून हरसूल हा आहे. लाटली पाहिजे आम्हाला वळका खायला. काय कवडा वाळू घेऊन आला.
चल वाळू त्या.
हे फोडताना फोडला.
कोणत्या गोष्टीवरून बनवेल बाळा काय घ्या. Thank you, thank you.
Final guys, welcome to our new blog. तर आता वाजले 2 आणि आम्ही चाललोय बेलपालीला. बेलपालीचा रस्ता दुसरा शॉर्टकट. इथं काहीतरी निघतं म्हणता, बघू. आमचे फ्रेंड चालले, चकवा निघतो चकवा गाईज. तर आम्ही चाललोय रोडने, बघू शकता. माझे मित्र अंबादास, गणेश आणि मी चाललेलो आहे. आता सध्या 2 वाजले. बघू, जमलं तर बेलपाली जाऊ. आज गणपती विसर्जन आहे बेलपालीला, बघू. चला, देखो कैसी फ्रेंडशिप है भाई लोगों की. दोनों टी शर्ट में, चप्पल विप्पल काही नाही. म्हणत राहा ब्लॉगमध्ये. Thank you. काय केलंय? काही हरसूल पण दिसतं इथून, बघू शकता. हरसूल, this is call Harsul. Belpali shortcut road, Shendepada Harsul वरून येतो हा, बघू शकता. काय करतोय गाईज? आपण लहानपणी खेळायचो बघा. काय बोलता रे याला?
मला नाही माहिती. तू जर तुला माहित असेल.
हे काय काय खेळायचे, काय काय खेळायचे?
अरे, काय माहिती, नवीन.
याला काय बोलता नक्की सांगा. ठीक आहे, बाय बाय. पाली पुढे आहे आणि आम्ही इथे आहे.
सुगरणीच्या घर. इथे
बघू शकता. कुठं जायचं, काय बोलतोय तिलाच माहिती.
ब्लरी दिसू राहिलं गाईज, आता दिसू राहिलं का बघा बरं. फायनली बेलपाली गाईज, बेलपाली. आज गणपती विसर्जन आहे इथं. आम्ही आलोय गणपती विसर्जन बघायला. आम्ही आलतो खरं तर फिरायला, बट बघू जर गणपती विसर्जन टाईम होईल, आम्हाला जावं लागेल लवकरच, तर गणपती दाखवेन आणि घरी जाईल.
तिथून रिटर्न जायचं. हिरीवर आहे.
Thank you. निसर्गरम्य बेलपाली गाव बघू शकता.
ए
विहर गाईज, आपण सर्व मिळून पृथ्वी प्राकृतिक सौंदर्य पूर्ण झाडे लावा. बेलपाली
जायचं मागास.
गाईज, हा बोलतोय जायचं मागा, गणपती बघूनच जाऊ गाईज.
नाही, चल मग हे जायचा गल मागास. चल.
नाही चल इथं पॅडवाल्यात बघू शकता, गाणं वाजू राहिले.
हलवा रे.
तर इकडे गणपती आहे, मिरवणुकीतून निघणार आहे. आम्ही चाललोय तिघजण. फ्लॅश लाईट ऑन देख सकते गाईज, ऑफ करते फ्लॅश लाईट को.
खतरनाक असा हाताला धर बाबा, मला लाज वाटते म्हणजे इथं.
ये देख पब्लिक, this is the Belpali गोवन. तर गणपती आहे बघू शकता
अरे सारं जाव आता. यार नाही.
गाईज.
चल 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 चल.
बेलपाली गणपती. चपला काढ इकडं.
वाकडी नजर टाकशील तर अंगाड मोडन, लाईन बिन मारशील डोक्यात गोली घुसलवन, ना हात पात लावशील तर हात मी मोडन, ना डोला बिला मारशील तर डोला मी काढन.
फायनली बेलपाली गणपती, बेलपाली गणपती.
चष्मा नाग त्याच्या कसात दिसेल, चष्मा नाग त्याच्या कसात दिसेल, चष्मा नाग.
बेलपाली शाळा,
नाही.
हा फुल बेलपाली गाव शाळा. गाईज हे लाजताय दोघं, ब्लॉग बनवतोय म्हणून बघू शकता. अरे फुल लाजताय. This is the Belpali गाव, निसर्गरम्य. माय फ्रेंड्स, माझ्या फ्रेंड्स लाजताय. आम्ही बघू शकता. आता हा दुसरा गणपती होता आणि तो दुसरा आहे, तर त्याची पाया पडायचं बघू शकता. आज इथं पॅडवाला आहे, नक्की या.
माझं पेन पेन नाही.
कुछ भी गणेशचे नातेवाईक भेटले इथं. गाई ज्याला कपडे हा आवडा भारी दिसत तरी कपडे बुवा तिच्या हिच्या तिचे येडा चाळणी करू राहिला. फुल हमारा जेंटलमन बॉय.
चलो.
200 रुपयाचा शर्ट घेऊन आलाय रोशन गावितकडून. बघा किती खुश. कोणाकडून घेऊन आलाय
रोशन गावित, रील्स स्टार रोशन गावित. हा रील्स त्याला पण सपोर्ट करा. आम्ही नाही करत.
गाईज? मॅरेथॉन लवर 8 नंबर आणलेला आज मी.
आणि तिथं बस नको लागेल.
घ्या ना काहीतरी दुकानातून, द्या ना घेऊन.
ए पैसा ए नाही, पैसा नाही, चल तिथं. ए कोकडून वाट आहे.
कुठं? हं?
ते झूम कर. चल इकडून जावा असं.
गाईज गणपती इथे पण आम पाय पडा जाऊ आता.
ए चल वरून, चल वरून. ए जित्या लाजवस गणेश पुढे चल, मरू दे हा जित्या लाजवस.
गणपती कुत्त बाबा.
अरे तसा काय कर, चल वर तिथे. असं चल.
गाईच गावात काहीच माहित नाही तरी भेटतंय बाहेर. हेच गणपती इथे बघू शकता.
जित्या असं चल असं.
कुठं गणपती आहे इकडे? अरे इकडे वाळका.
नाही, इथून अशी वाट आहे ना.
गायजी सांगत आहे आपण लोकांची वाळका बुवा पळू.
हे जिथे यार तुम्ही पुरी का इथून अशी वाट आहे ना.
आहे का
रस्ता तरी माहित आहे का?
गायजी? रस्ता बघा ना.
आहे ना, माहित आहे ना.
गायजी सांगत आहे लोकांची बुवा आपण वाळका पळू. गायजी सांगते लोकांची वाळका बुवा पळू जाऊ आपण.
ए ह्या पाय ते अनिल भाऊ
हा एक तो बेलपालीला जाम सांग वाळका.
आणि बनून राहिलं बेलपाली सुधारणा हो.
गाईज
चल आता इकडून जित्या व्हिडिओ बनवलंच ना उतरून आपण व्हिडिओ तो बननी चाहिए, वीडियो तो बननी चाहिए, बरोबर बरोबर.
हा व्हिडिओ बनणार देत, व्हिडिओ बननी चाहिए, बरोबर. अच्छी बात है, अच्छी बात है.
ते माझी व्हिडिओ
गाईज बेलपाली शाळा बनून राहील न्यू
पटकन होईल.
फुल एक्सप्लोर बेलपाली, रस्ता तो रस्ता.
ते पाहिजे बेलपाली बाहेर.
गाईज बेलपाली गणपती विसर्जनाला आलोय, पण काय माहिती विसर्जनाला आम्ही थांबतो की नाही, कारण की आम्हाला जायचं आहे, काम आहे थोडं. तुम्हाला दाखवलं गणपती दाखवलं.
जुने काळातला
गाईज माडी जुने काळ नेण्यासाठी तयारी केलेले बघता बेलपाली पब्लिक, बेलपाली मंडळ आभारी आपलं शूट करण्यासाठी. गाईज इथं पॅडवाला आहे, इथं पॅडवाला फुल म्युझिक. गाईज
MH 48 जवळ.
इकडे रे गाईज इथं पॅडवाला बघू शकता, नाचायला नक्की या. Music group Belpali.
मित्रांनो, चढता चढता हालत खराब.
याचा झाड होता. हे काय झाड होतं हो?
बघू शकता अंबादास, अंबादास बघा काय कसा करतो. धापा धापा धुपू दोघं पण झालेले.
हे दिनीचा पान रे.
फुल सरळ टेकरे बेलपालीला. गाईज, पाय पाय बिलकुल येऊ नका.
तिथं बनवून
ये तो शुरू होने से पहले ही खत्म हो गए.
गाईज, अंबादासची हालत खराब. गणेश चाललाय हळूहळू, मी पण चाललोय हळूहळू.
गण्याचा हातावर उभा रे.
फुल येडे चाळे त्यांचे चालले, बघू शकता.
अरे
बेलपाली शॉर्टकट रोड.
सॉरी, व्हिडिओ बनव ना डायरेक्ट असो गोल गोल फिरा ना तिथे. तिच्यावर असा खाली खाली हात करून उभा राहिला असा जाम खतरा त्याचा व्हिडिओ. ते चॅनलचं नाव आहे, म्हणजे चॅनल.
हो का? गाईज, आज मॅरेथॉनला गेलता, 8 नंबर आलता.
बॉडी मस्त, दोन चार फोटो काढले तिथे.
हा बघा, त्याने कुठं तिथं बिल्डर बघितलेला. तर गाईज, हा आहे हर्सूल पाताळेश्वरकडून जाणार रोड, म्हणजे पाताळेश्वरून हर्सूल. हा आहे शेंडेपाडा हर्सूल जाणारा. गाईज, हा आहे बेलपालेलाहून हर्सूल जाणारा आणि हा डायरेक्ट जातो गडदवणे, शिरसगाव आणि तिकडे. तर गाईज, फायनली आम्ही आलेलो आहे फिरून डबल. काही नाही, आम्हाला काम होतं, नाही तर गणपती विसर्जनासाठी थांबलो असतो नक्की, पण काम आहे म्हणून जावं लागेल. तर चालेल, नाही काही, नेक्स्ट टाईम नक्की भेटू. Bye bye. काहीच आंबट.
आम्ही आलो द्राक्ष राबामध्ये, खूप मजा येत आहे. बघू, एक वाळू सापडला.
काय नागले आहे?
बाकी.
घरी कधवायची काज नाही इथला सांगा नाही म्हणून म्हणून त्याला गेलो.
मग काय माणूस नाही नाही येत.
चालते आम्ही हिंडाज.
हे ठेवा एक पण बारीक आहे. हा मोठा.
दाखव.
बारीक आहे. आम्ही मोठा
दाखव ना.
हे काल बी तीन सापडली ती.
मग कोठे आता गवत आमचं वाळकाच नाही देत लागली.
जाऊ नाही करू ना तिथे.
येत आहे. बारीक हिंडा अरे, हे काय तुम्हाला
उकडा आवाज आहे.
तीच आहे.
आ? आहो ना, मी नीतीच वरून आलो. पोरग्या तुमच्या.
आम्ही कोण? तुम्हाला कोण वाटला?
वाळकाच पळवणार.
की नाही पळवत येत.
हाच एक वाळका पळवणार. घे. फायनल गाईज, एक वाळक भेटलेला आहे.
कधी?
परवा.
आता हिला खाऊ फोडून आपण थोडं. लाटली पाहिजे आम्हाला वाळका खायला. काय कवडा वाळूक घेऊन आला.
चल बे.
वाळूक त्या वाळूक चल आता मी तुला दावतो.
थोडा मोठा आहे.
थांब थांब, वाळूक दे.
काढून जाय.
अंबादासचा झाप.
कुठे रे?
कोण रे?
आपल्या भाऊचा झापा आहे, टेन्शन नाही घ्यायचं.
आपल्या भाऊचा झाप गाईज.
आपाय गणू.
काय दाखवतो काय गाईज, भेंड्या लावल्या, भेंड्या पण लागल्या इथं. गाईज, इथं झाप, ये देखो इनका झाप, अंबादास का ये ओनर है येलो शर्ट वाला, इनका झाप देख सकते हो आप लोग. अया बाबू कैसा रे गाइस, फुल ये देखो कैसा बना है. अरे बाप.
बिना चप्पल काढता आणि चप्पल काढून.
अरे मी चप्पल काढून आलोय गाइस.
साप बीप नाही ना?
गाइस, इधर एनाकोंडा रहता है.
अनाकोंडा.
यहाँ गाइस जब देख सकते हो आप लोग अंबादास का.
खाएंगे फोड़ के.
गाइस, ये वाड़का खाने में देखो.
ये हमारा गावठी जुगाड़.
तुम्ही इथे थांबत आहे म्हणजे थांबेल आहे का? मित्रांनो, घरामध्ये आलो तरी याने चप्पल काढली म्हणजे काय इज्जत आहे आपल्या घरात.
आओ.
चप्पल काढून आलास ना रे.
ए, ये देखो.
गाइस, दो रूम है इधर, इधर है किचन है और इधर ये है दूसरा वाला, पण आता खराब झालाय.
मेरा और मेरा
उन्हाळ्यातच बेस्ट राहायला.
पावसाळा व्यवस्थित असेल.
चांगला वाटून राहिला.
चला काय आता वाळू खातो आणि जातो. करताना फोडला.
कुछ भी.
दे ना त्याच्या इथे हातात दे ना ते ते. आता बास, आता फोडून दे त्याचा पाय. हा काय त्याच्या तिचा पोट भरा पाहत.
आता का कमी पुढे?
आपट ना मांडीवर.
नाही नाही.
काही नाही फुट येईल तुझ्या आईला.
ये भाई.
अरे कौन सा भी दे मेरे.
कौन सा वाला? कान हो रहा है. ये वाला तू खा.
गाइस देखो.
इसने क्या लालच की है इसको.
इसने साइड का लिया, इसने साइड का लिया, मैंने बीच में लिया.
बीच वाला
तर खातोय.
कोणत्या गोष्टीवर मनवेल बाळा काय घ्या मी आता. टेंग टेंग हमारे परिवार की ना काय.
लोकांचे नागली वरीतून आणलाय आम्हाला यांनी, हे पिवळे शर्टवाल्यांनी अंबादासने लोकांचे नागली वरीतून आणलाय तुडवत. हे तुडवत आणलाय यांनी.
गणपती नाही बसे बसवलाय.
तुडवत आणलाय, तुडवत गाईज आम्हाला.
तुम्ही खाली उतरत
का नाही नेलं? प्रसाद पुरता नाही का? नाही नाही
गाईज, लोकांचे उडदा बिडदातून नेलाय यांनी.
रवा बनवला रवा.
आपण ना उडदा बिडदातून आम्हाला घेऊन चाललाय.
मित्रांनो, इथं काय पण असू शकतोय.
काय असू शकतं?
कोंडा.
बिबट्या गाईज आहे इकडं. हा तरशा.
व्ह्यू बघा ना.
अरे व्ह्यू आहे पण मग तरशा बी.
उडदा पण चाललोय.
ए जितू, भाजी कुठून नेतो?
नाही रे, चल.
अरे ने ना, तू गावठी माणूस आहे. अरे ने मस्त.
लोकांची भाजी घेऊन चाल.
लोकांना का ते आपलाच आहे, आमच्या म्हाताऱ्या बाबाचा.
तर गाईज, आम्ही जाऊन आलो बेलपाली अंबादासच्या माळात वाळका खाऊन चोरून पळून आणि आता चाललेलं आहे घरी. तर ब्लॉगमध्ये काही नव्हतं बाकी दुसरं. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या भाऊच्या चॅनेलला.
MH 15 jitya. Bye bye.